अ, तिथं विद्यार्थ्यांनी अनेक दिवस अ, अ, नेते लोकांना, मा- आमदारांना मागणी पत्र दिले होते, तरी त्यांनी जास्त काही रिस्पॉन्स आम्हाला दिला नाही. त्यामुळे अंतिम पर्याय म्हणून आम्हाला अ, इथे अ, क्रांती चौकमध्ये आंदोलन करावे लागले आणि इथं फक्त तीन हजारच्या आसपास जागा रिकाम्या असून देखील सरकारने दोनशे सोळा जागा फक्त पी एस आयच्या काढलेल्या आहे. तर पी एस आयच्या जागा वाढ व्हाव्या एवढी आमची सरकारला विनंती आहे.
काय नाव आपलं?
सत्यम मोरे.
आज आपण आंदोलन केलेलं कशा संदर्भात?
अ, सर, आमचा पहिला मुद्दा होता की राज्यसेवा पोस्टपोन झाली पाहिजे. त्याच्यामध्ये आरक्षणामुळे एक तांत्रिक मुद्दा निर्माण झालेला आहे आणि राज्यसेवेचा अ, निकाल पण यांनी अ, आयोगाने अ, आपला रिवाईज केला. त्याच्यामुळं जे नवीन मुलं ऍड झाले होते त्यांना नाही अ, आपला त्यांना पो- अभ्यासासाठी वेळ भेटावा. आणि एक दुसरा मुद्दा होता की पी एस आयच्या जागावर झाले पाहिजे. तर अ, सरकारने दोनशे सोळा जागा काढलेल्या आहेत. आम्हाला राज्य सरकारला विनंती आहे की पी एस आयच्या जागा आपण अ, कमीत कमी पाचशे वाढवाव्या. आम आणि आमचे एवढेच दोन मुद्दे होते.
जवळपास तीन हजारच्या आसपास जागा रिकाम्या आहेत.
अ, सर, मी अमर कुमावत, आम्ही एमपीएससीचा अभ्यास करतो.